नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, मराठी महिन्यातील पौष महिना सुरू झालेला आहे आणि या पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाची पूजा, आराधना, उपासना केली जाते, त्यांचं व्रत केलं जातं. तर हे आता आपल्याला उद्या
21 डिसेंबर.
या दिवशी आपल्याला हे रविवारचं व्रत करायचं आहे. पहिला रविवार आहे पौष महिन्यातील. तर आता हे पौष रविवारचं व्रत कसं करायचं, याची पूजा मांडणी कशी करायची, त्याचबरोबर याची उत्तर पूजा कशी करायची, याचा उपवास केला जातो तो उपवास कसा प्रकारे करायचा आहे, याचं उद्यापन कधी करायचं आहे, तर अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, हे पौष रविवारची पूजा मांडणी जी आहे तर ही पूजा मांडणी प्रत्येक भागामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तुमच्याकडे जशी केली जात असेल तुम्ही त्या प्रकारे करू शकता. जर नाही माहीत तुम्हाला तर तुम्ही या प्रकारे करा. तर बघा सूर्य, आता ही पूजा, हे जे रविवार आहेत, हे पौष रविवार का करायचे असतात? तर बघा, सूर्याच्या पूजेने आपल्याला त्यांच्या आराधनेने, दर्शनाने, सौर स्नानाने अनेक आपल्या व्याधी दूर होत असतात, आपले रोग नाहीसे होत असतात, डोळ्याचे, त्वचेचे, हाडाचे आरोग्य आपले सुधारत असते. सूर्यदेवाच्या पूजेमुळे आपल्या त्वचेचे तेज वाढत असते. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक मानलेले आहे. बघा, आपल्या जीवनातील अंधकार, अज्ञान ते नाहीसे करत असतात. आणि बघा, सूर्यदेवांची कृपा ज्यांच्यावर होत असते त्यांचं आरोग्य सुधारतं, त्यांच्या बुद्धीचं तेज वाढत असतं. असे हे सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे पौष रविवारचं व्रत करायचं आहे. तर बघा मंडळी, असं हे पौष रविवाराला अनन्यसाधारण असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. आता हे पौष रविवारची आपल्याला पूजा कशी करायची आहे हे जाणून घेऊया. बघा मंडळी, ही पूजा आपल्याला आता ह्याची पूजा कशी करायची तर बघा, रविवारी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला सूर्योदय व्हायच्या अगोदर आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहेत. कारण असा एक नियम आहे या पूजेमध्ये की तुम्हाला दिवसभर केस विंचरता येत नाहीत, तर त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठून सूर्योदय व्हायच्या अगोदरच आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहेत आणि नंतर सूर्योदय झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपल्याला अर्घ द्यायचा आहे सूर्यनारायणाला. आता सूर्यनारायणाला अर्घ कसं द्यायचं तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये काळे तीळ टाका, <clears throat> थोड्याशा अक्षदा टाका, हळद कुंकू टाका, फूल टाका लाल, आणि त्यानंतर थोडासा गुळाचा खडा टाकायचा आणि त्यानंतर सूर्यदेवाचं नामस्मरण करत करत जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पूजा करायची आहे. तर 9च्या अगोदर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला लाल वस्त्र परिधान करायचे आहे स्त्रियांनी.
<clears throat> आणि आपल्याला ही पूजा करायची आहे. बघा, ही पूजा करताना आपल्याला ही पूजा तुम्ही तुमच्या अंगणामध्ये जिथून सूर्यकिरण आपल्या अंगावर पडतील तिथे आपल्याला अंगणामध्ये बसून तुम्ही करू शकता. जर तुम्ही शहरात राहताय तर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये कुठेतरी ऊन येतच असेल तिथे सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर सुद्धा ही पूजा मांडणी करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे पाट ठेवायचा आहे, त्यावर वस्त्र अंथरवा, नसेल तर तुम्ही फक्त आपल्याला सूर्यदेवाची प्रतिमा काढायची आहे, त्यामुळे रांगोळीने तुम्ही प्रतिमा काढू शकता किंवा जर तुमच्याकडे रक्तचंदन असेल तर रक्तचंदनाने सुद्धा तुम्ही <clears throat> ही सूर्यदेवाची प्रतिमा आपल्याला काढायची आहे. तर शक्यतो रांगोळीनेच काढली जाते. तर अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि सूर्यदेवाची आपल्याला प्रतिमा रांगोळीने काढायची आहे. त्याच्यासोबतच आपल्याला एक आदित्य राणूबाई सुद्धा काढायची आहे आणि सूर्यसुद्धा, त्याच्यासोबतच आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीवर जोडपानावर विड्याच्या जोडपानावर गणपती ठेवायचा, त्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि आदित्य म्हणजे सूर्यनारायणाची पूजा हळद कुंकू अक्षदा धूप दीप त्यांना दाखवायचा आहे. आणि राणूबाई जी आहे तिला सुद्धा हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि बघा मंडळी, या दिवशी सूर्यदेवाला ह्या ज्या हंगामामध्ये, या हंगामामध्ये जी फळं भाज्या ज्या आहेत ना त्या आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत. जसं की बघा ऊस, बोरं, हरभरा, गाजर, वाटाणा, जी काही फळं भाज्या ज्या आहेत ना त्या सर्व आपल्याला सूर्यदेवाला या पूजेमध्ये आपल्याला त्यांना अर्पण करायच्या असतात. तर ही अर्पण केल्याच्या नंतर गुळ खोबऱ्याचा देखील आपल्याला या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी बघा मुगाच्या डाळीची खिचडी केली जाते आणि ती सुद्धा या त्यांना नैवेद्य म्हणून आई त्यांना अर्पण केली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी अगदी साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे. पाटाच्या समोर रांगोळी काढायची आहे. अशी पूजा आपल्याला सकाळी 9च्या आतमध्ये आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. आणि बघा पूजा झाल्याच्या नंतर यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं दान करायचं आहे ना. आपल्याला ही पूजा केल्यामुळे सूर्यनारायणाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि बघा ही जी पूजा आहे ना ही प्रत्येक रविवारी पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी जर आपण नियमितपणे अशी पूजा केली तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होत असतो आणि नक्कीच आपल्याला याचा अनुभव देखील येत असतो. बघा या पूजेने घरामध्ये सकारात्मकता निर्माण होत असते आणि आपल्या घरातील वातावरण सुद्धा बदललेलं, खूप सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली ही तुमच्या लगेच लक्षात येईल. फक्त लक्षात ठेवा, ही पूजा सकाळी लवकर करायची आहे. जर तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. घरातील दुसऱ्यांनी केली तरी चालेल. पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला <clears throat> आदित्य राणूबाईची कहाणी ऐकायची आहे. ही कहाणी ऐकल्याच्या नंतर, ही कहाणी ऐकत असताना आपल्याला आपल्या हातामध्ये तीळ घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहे आणि फूल घ्यायचं आहे आणि कहाणी पूर्ण ऐकून घ्यायची. ऐकल्याच्या नंतर हे जे आपण हातामध्ये घेतलेलं आहे तीळ, तांदूळ आणि फुलं, हे आपल्याला सूर्यनारायणावर, आदित्य राणूबाईवर अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे आपली कहाणी झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची आहे. नैवेद्य आपण अगोदरच दाखवला आहे, तर आरती करायची आहे आणि घरातील सर्वांनी या पूजेचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. आता बघा, बरेच जण या दिवशी उपवास करतात. ज्यांना शक्य होत असेल त्यांनी आवर्जून या दिवशी उपवास करायचा आहे. आता हा उपवास कसा करायचा बघा, आता हा उपवास कसा करायचा तर बघा, आपल्याला एक वेळेस जेवण करून हा उपवास करायचा असतो आणि त्यानंतर उपवास झाल्याच्या नंतर आपल्याला सायंकाळच्या वेळेला सूर्य अस्ताच्या वेळेस, अस्त जेव्हा सूर्य होईल त्यावेळेसच किंवा त्याच्या अगोदरच आपल्याला ही पूजा उचलून घ्यायची आहे. जास्त वेळ अंधार पडेपर्यंत आपल्याला ही पूजा आपल्या दारामध्ये, अंगणामध्ये आपल्याला नाही ठेवायची. सूर्यास्ताच्या वेळेस त्याच्यावर अक्षदा टाकायच्या, हळद कुंकू व्हायचं आणि सर्व पूजा आपल्याला उचलून घ्यायची आहे. आणि जे फळं, भाज्या वगैरे जे आपण अर्पण केलेले आहेत ते प्रसाद म्हणून आपण घरीच खायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी ही पूजा करायची आहे आणि त्यानंतर शेवटला रथसप्तमीला आपल्याला या पूजेचं उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायणाचं व्रत करायचं आहे. तर ही माहिती मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की कशी पूजा करायची, काय करायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.